नमस्कार मंडळी, Sasubai_Soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मम्मींनी आमच्या डिसाईड केलेलं आहे कुठलाही सण असू दे किंवा उपवास असू दे, चवदार पदार्थ त्या बनवतच राहणार आहेत. तर आज आपण एक नवीन स्वीट डिश ॲड करणार आहोत आपल्या रेसिपी चॅनलवर. तर ही बनणार आहे रताळ्यापासून बर्फी. तर रताळे घेतलेले आहेत आपण 3 उकडलेले, नंतर अर्धी वाटी काजू आणि बदाम घेतलेले, साखर आणि तूप घेतलेलं आहे. पॅन जे आहे ते गरम करून घ्यायचे आणि काजू बदाम जे आहे ते 2 ते 3 चमचे तूप टाकून आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत. आणि जे आपले रताळे आहेत त्याची साल काढून घ्यायची आपल्याला. रताळे जे आहेत ते 2 शिट्ट्या घेऊन उकडून घेतलेलं आहे कुकरमध्ये. तुम्हाला असं शिजवायचं असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटं पातेल्यामध्ये उकडून घेऊ शकता. तर काजू बदाम जे आहेत ते आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आपले जे रताळे आहेत ते तूप टाकून भाजून घेणार आहोत पॅनमध्ये आणि स्मॅशही करायचं आपण त्याला. तुम्ही आधी तूप टाकलं तरीही चालेल, म्हणजे चिटकणार नाही खाली. रताळे जे आहेत त्याच्यामध्ये खूप सारे न्यूट्रिएंट्स आणि विटॅमिन्स असतात जे की बऱ्याच लोकांना खावेसे वाटत नाहीत. सेम आमच्या फॅमिलीमध्ये पण आहेत, त्यामुळे मम्मीनी ही रेसिपी बनवून टाकलेली आहे. तर तूप जे आहे ते 2 ते 3 चमचे घ्यायचे आणि अर्धी वाटी दूध घ्यायचे आपल्याला. हे सर्व टाकून आपल्याला मिक्स करायचे आणि 5 मिनिटापर्यंत आपण ह्याला परतत राहायचे. म्हणजे जे दूध आहे ना ते पूर्ण आटून गेलं पाहिजे, अशा प्रकारे घट्ट झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला ते परतत राहायचे. काजू बदामची जी आहे ती पेस्ट बनवून घेतली आहे आपण. आता ती पेस्ट जी आहे ती आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आपण टाकत आहोत वेलची पावडर थोडीशी. जी वेलची पावडरची पूड आहे ती मी अर्धा चमचा घेतली होती आणि आता आपण ह्यावर थोडंसं आणखीन अर्धा कप आपण दूध ॲड करत आहोत. हे सर्व मिक्स करत राहायचं. तर स्वीट्समध्ये म्हणजे ह्याला गोडी ह्याची बनवण्यासाठी तुम्ही साखर टाकू शकता. इथे मम्मींनी आणखीन हेल्दी बनवण्यासाठी गूळ टाकलेला आहे, कारण जे साखर असते ते हेल्थसाठी चांगले नसते आपल्या. जॅगरी जी असते त्यामुळे आपला रक्तही वाढतं, त्यामुळे आपण ह्यामध्ये गूळ टाकत आहोत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही साखरही टाकू शकता. एका भांड्यामध्ये जे आहे ते बटर पेपर टाकलेला आहे आणि खाली थोडंसं तूप लावलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरही लावू शकता इथे. आणि आपलं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे बर्फीचं ते आपण ह्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे.
मी गोलाकार ह्यामध्ये घेतलेला आहे इथे मम्मीनी, तुम्ही कुठलाही शेप घेऊ शकता. तर हे आपण पातेल्यामध्ये सेट करून घेतलेलं आहे आणि आता ह्यावर आपण कट केलेले काजू आणि बदामाचे तुकडे टाकत आहोत. तुम्ही ह्या जागी चारोळे किंवा मनुके तेही टाकू शकता. ते टाकल्यानंतर ना आपण ह्याला फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. कमीत कमी 2 तास ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होऊन जाईल. ही एक गोड आणि फ्रोझन अशी डिश आहे. आणि 2 तासानंतर आपण बाहेर काढल्यानंतर बर्फीचे जे आहेत ते आपण चौकोनी काप करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे ही हेल्दी आणि टेस्टी ratalyachi barfi झालेली आहे तयार. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही घरी ट्राय केली का तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन रेसिपीज आम्ही आणत राहतो, त्याचे नोटिफिकेशन मिळावेत म्हणून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनही प्रेस करून ठेवा. आणि हो, हा व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी खूप खूप धन्यवाद.